नगरपरिषद उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक 3 येथील विद्यार्थ्यांची शहर पोलीस ठाण्यास शैक्षणिक क्षेत्रभेट. दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी PM Shri स्वर्गवासी अहमदुल्ला खान नगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3, रहेमतनगर, पुसद येथील विद्यार्थ्यांनी क्षेत्रभेट या उपक्रमांतर्गत पुसद शहर सिटी पोलीस ठाणे येथे शैक्षणिक भेट दिली. या भेटीदरम्यान पुसद पोलीस ठाण्याचे ठाणेदार व सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनाची कार्यपद्धती, जबाबदाऱ्या व सामाजिक भूमिका याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच पोलीस बंदूक कशी हाताळली जाते, शस्त्रांची सुरक्षितता कशी राखली जाते याची प्रत्यक्ष माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या क्षेत्रभेटीत विद्यार्थ्यांना पोलीस यंत्रणा कशा प्रकारे कार्य करते, कारवाईदरम्यान जप्त करण्यात येणारी हत्यारे व मुद्देमाल कसा जमा केला जातो, तो कोठे व कशा पद्धतीने ठेवला जातो याबाबतही सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस प्रशासनातील विविध पदे व त्या पदांशी संबंधित कार्य याची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. या उपक्रमात इयत्ता पहिली ते सातवीमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने खाऊ वाटप देखील करण्यात आले. या शैक्षणिक क्षेत्रभेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये पोलीस प्रशासनाबद्दल आदर, विश्वास व कुतूहल निर्माण झाले असून प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.
लिखे वाला होता है, कौन से क्राइम, क्राइम नंबर क्या, इससे हम खोज लेते हैं बराबर। और एक कोर्ट प्रॉपर्टी होती है, इसको कोर्ट में भेजना पड़ता है, ठीक है। पुलिस सिर्फ उसको संभालता है, ठीक है। ये जितने सारे बॉक्सेस हैं, सब में वही है, ठीक है।